कारण की जिल्हा परिषदच्या निवडणुका पेंडिंग आहेत, महानगरपालिकेच्या पेंडिंग आहेत, नगरपालिकेच्या पेंडिंग आहेत, नगर परिषदाच्या पेंडिंग आहेत. त्यामुळे नेमक्या कुठल्या निवडणुका पहिल्या टप्प्यात घेणार आणि पावसाळ्यानंतर कुठल्या घेणार हे निवडणूक आयोग ठरवेल. नाही, ते रास्त आहे ना. मला वाटतं आता शेतकऱ्याला जास्त भाव मिळाला पाहिजे, आमची भूमिका आहे सगळ्यांची. बावीस बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसीच्या विषयासंदर्भात जो मागच्या वेळी याचिका केली होती त्याची तारीख आहे. आता भाजपचे प्रदेशाध्यक्षांचं वक्तव्य कुठं तर मी ऐकलं की बावीस तारखेला निकाल लागणार आहे, म्हणजे त्यांना कदाचित माहीत आहे का नाही मला माहीत नाही, परंतु असं ऐकलं मी कुठंतरी, आणि मार्च एप्रिलमध्ये या निवडणुका होतील असं त्यांनी सांगितलं. आम्ही महाविकास आघाडी म्हणून बावीस तारखेच्या निकालाची वाट बघू. निकाल लागल्यानंतर कुठल्या निवडणुका निवडणूक आयोग घेणार आहे ताबडतोब, कारण की जिल्हा परिषदच्या निवडणुका पेंडिंग आहेत, महानगरपालिकेच्या पेंडिंग आहेत, नगरपालिकेच्या पेंडिंग आहेत, नगर परिषदाच्या पेंडिंग आहेत. त्यामुळे नेमक्या कुठल्या निवडणुका पहिल्या टप्प्यात घेणार आणि पावसाळ्यानंतर कुठल्या घेणार हे निवडणूक आयोग ठरवेल आणि मग त्यावेळी महाविकास आघाडी म्हणून आम्ही त्या निवडणुकीला सामोरं जाऊ. नाही, आम्ही ऑलरेडी त्यावेळी देखील सभागृहात मी बोललो होतो, त्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी सांगितलं होतं हे सामान्य लोकांना बसणार नाही. आता मात्र घरोघरी प्रीपेड मीटर आलेला आहे, म्हणजे जसा मोबाईल रिचार्ज केल्याशिवाय चालणार नाही. आज लाईट वापरली की महिन्यानं आम्ही पैसे भरत होतो. घरच्या मध्यमवर्गीय सामान्य माणसाचं नियोजन असायचं की महिन्याभरानं विजेचे बिल मला एवढं येणार आहे, मला पैसे भरायचे. आता आज एक तारखेला पैसे भरल्याशिवाय तीस दिवस लाईट चालणार नाही. घरात एखादा पेशंट असेल, घरात एखाद्या वृद्ध व्यक्ती असेल, घरात एखादा त्या ठिकाणी कुठंतरी एखाद्या इक्विपमेंटवर एखाद्या वयोवृद्धांना आपण ऑक्सिजन देत असो, काही असेल तर हे सगळं आता पहिल्या दिवशी तुम्ही पैसे भरले तर चालणार या पद्धतीचं धोरण त्यावेळी देखील आम्ही सांगितलेलं. सत्तावीस हजार कोटीचं टेंडर हे चार पाच कंपन्यांना प्रीपेड मीटरचं दिलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत हे थांबवलं गेलं. आता विधानसभा झाल्यावर मात्र ताबडतोब ते बसवायला लोकांना याचा विरोध आहे. आम्ही देखील लोकांचा विरोध आहे हे गृहीत धरून लोकांनी जर विरोध केला तर आम्ही त्याला विरोध करू.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.